नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 3 ठिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. आता बघू शकाल खालच्या बाजूला 3 ठिपक्यांच्या मध्ये सेंटरमध्ये एक ठिपक्यान आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आजूबाजूला 2 पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला तिसऱ्या ठिपक्यापासून एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आपला एक छानसं सुंदर कमळ तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिंक कलर भरून तयार करून घ्यायचा आहे. लाईट गुलाबी रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून कळवा. चला आता पूर्णपणे आपण कमळच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आता बघू शकाल आपलं कमळ किती सुंदर तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला, कमळच्या खालच्या बाजूला आपल्याला परत फुलांच्या पाकळ्या पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आजूबाजूला 2 पानांचे आकार तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक छोटासा पानाचा आकार तयार करून घेतलेला आहे. आता ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग, डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक पानांच्या आतमध्ये. आता तिन्ही पानांच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया आणि पूर्णपणे आपला रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. आता मध्ये सेंटरमध्ये लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे तिन्ही पानांच्या आतमध्ये आणि वरच्या बाजूला सुद्धा लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही क्रॉसमध्ये फुलांच्या पाकळ्यांच्या वरच्या बाजूला मी गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. क्रॉसमध्ये रेष ओढून आजूबाजूला आपल्याला गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल खालच्या बाजूला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता हे हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला कमळाच्या वरच्या बाजूला गोलाकारच्या एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. बघू शकाल पानांच्या वरच्या बाजूला आणि कमळच्या फुलांच्या पाकळ्यांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि आता पूर्णपणे हे पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला मी 2 पानाचे आकार तयार करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे पूर्णपणे.
आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला आपल्याला क्रॉसमध्ये थ्री अँगलचे रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला हाफ सर्कल आकाराने दोन्ही बाजूला गोल आकारच्या डिझाईन काढून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय, आता बघू शकाल तुम्ही. त्यानंतर आपल्याला कमळच्या आतमध्ये आता बघू शकाल एक तिन्ही बाजूचं आपल्याला एक छोटी टिपक्या ठेवायचं, त्यानंतर रेष जोडून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी लाल रंगाच्या टिपके ठेवत आहे मध्ये सेंटरमध्ये आणि त्यानंतर वरच्या बाजूला थ्री अँगलचे बॉक्स दिसतोय, त्याच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घेत आहे पूर्णपणे. चला आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाच्या सर्कलमध्ये मी हॅपी न्यू इयर लिहून घेतलेला आहे. खूप छान सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा. Thank you.